आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
2 डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीचे मतदान घेण्यात आले. या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर रोजी लागला. परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकेत झालेल्या निवडणूक अतिशय अतितटीची राहिली. यात दिग्गज उमेदवारांना सुद्धा पराभवाची धूळ चाखावी लागली. परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकेतील नगराध्यक्षपदाची निवडून आलेले उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. यात सेलू नगरपालिका नगराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मिलिंद सावंत विजयी झाले आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसचे आत्माराम साळवे 317 मताने पराभूत झाले. मिलिंद सावंत यांना एकूण मते 13,960, तर आत्माराम साळवे यांना एकूण मते 13,643 मिळाली. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी अतिशय प्रतिष्ठेच्या केलेल्या सेलू नगरपालिका निवडणूक विजय खेचून आणला. एकूण 26 सदस्य पदांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी 14 जागेवर विजय मिळवून स्पष्ट बहुमत मिळवले, तर काँग्रेसला सात जागेवर तसेच शिवसेना शिंदे गटाला चार जागेवर विजय मिळवता आला. तसेच जिंतूर नगर परिषदवरही भाजपचा झेंडा फडकला. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर व माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपने हा बोर्डीकरांचाच गड गड राखला. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रताप देशमुख यांचा विजय झाला. त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवाराचा 3167 फरकाच्या मतांनी पराभव झाला. जिंतूर नगर परिषदेत 25 सदस्यांच्या जागांपैकी 16 जागावर भाजपचे सदस्य निवडून आले व भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले. यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला पाच तर काँग्रेसला चार जागेवर उमेदवार निवडून आले. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या सेलू आणि जिंतूर मतदारसंघ असल्यामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष या दोन नगरपालिकेच्या निकालावर लागले होते. बोर्डीकर यांनी दोन्ही नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवला. तसेच सोनपेठ नगर परिषदवर मागील 25 वर्षापासून निर्विवाद सत्ता असणारे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांना पराभवाचा सामना या निवडणुकीत करावा लागला. राठोड यांची सत्ता पालट करण्यासाठी सर्वच पक्षांनी एकत्र येऊन सोनपेठ शहर परिवर्तन आघाडी स्थापन केली. या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परमेश्वर कदम विजयी झाले आहेत. त्यांना 5983 मते मिळाली, तर माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांना 5678 मिळाली. 305 मतांनी परमेश्वर कदम विजयी झाले. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 12 सदस्य निवडून आले आहेत, तर सोनपेठ शहर परिवर्तन आघाडीचे आठ सदस्य विजयी झाले आहेत. तसेच गंगाखेड नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे यांना 10,054 मते घेऊन त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार यशवंत सेना शहर विकास आघाडीच्या निर्मिला देवी गोपालदास तापडिया यांना 9376 मते मिळाली. त्यांचा 678 मतांनी पराभव झाला. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बहीण असणाऱ्या विजयी उमेदवार उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे यांच्या विजयी प्रमाणपत्र घेण्यासाठी स्वतः धनंजय मुंडे गंगाखेडमध्ये आले होते. गंगाखेड नगरपालिकेच्या 26 जागांवर यशवंत सेनेचे 15 सदस्य निवडून आले आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 7, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 3, तर भारतीय जनता पार्टी पक्षाचा एक उमेदवार विजयी झाला आहे. तसेच मानवत नगर परिषदेवर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने एक हाती सत्ता आणली आहे. नगराध्यक्षपदी सौ राणी अंकुश लाड या विजयी झाले आहेत. राणी अंकुश लाड यांना 5391 मतांची विक्रमी आघाडी घेऊन प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या उमेदवार सौ अंजली महेश कोकर यांना त्यांनी पराभूत केले. अंजली कोकर यांना 9196 मते मिळाली, तर सौ राणी अंकुश लाड यांना 14,587 मते मिळाली. या निवडणुकीत आमदार राजेश विटेकर व युवा नेते डॉक्टर अंकुश लाड मागील 10 वर्षापासून केलेल्या विकास कामाच्या जोरावर प्रचार केला होता. या विकास कामांच्या जोरावर जनतेने एक हाती सत्ता त्यांना दिली. 22 सदस्य संख्या असलेल्या मानवत नगरपालिकेत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने 16 जागांवर विजय मिळवला. तसेच शिवसेना शिंदे गटाला 4 जागा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 1, तर भाजपला एका जागेवर विजय मिळाला. तसेच संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या पाथरी नगरपालिकेवर शिवसेना शिंदे पक्षाचे शिवसेना नेते सईद खान यांचे बंधू आसिफ खान विजयी झाले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार माजी आमदार बाबाजानी दुरानी यांचे चिरंजीव जुनेद खान दुरानी यांचा पराभव झाला आहे. गडाला पण सिंह गेला अशी परिस्थिती काँग्रेसची झाली. काँग्रेस पक्षाचे पाथरी निवडणुकीत 12 सदस्य निवडून आले, तर शिवसेना शिंदे गटाचे 9 आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 2 उमेदवार विजयी झाले आहेत. आसिफ खान यांना 10,626 मते मिळाली, तर काँग्रेसचे जुनेद खान दुरानी यांना 10,190 मते मिळाली. 436 मतांनी शिवसेना शिंदे गटाचे आसिफ खान विजयी झाले. तसेच पूर्णा नगर परिषदेमध्ये आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या यशवंत सेना शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विमलताई कदम विजयी झाले आहेत. त्यांच्या प्रतिस्पर्धी उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या उमेदवार सौ प्रेमला संतोष एकलारे 324 मतांनी पराभूत झाल्या. विमलताई कदम यांना 6774 मते मिळाली, तर प्रेमला एकलारे यांना 6450 मते मिळाली.